करू नका.
करू नका.
शाळेला काहीच नाही, करू नका.
ही आली करू नका.
माझं बी तसंच नाव आहे, केल्याशिवाय राहू नका.
काय हो केल्याशिवाय राहू नका असं कसं ना?
आई वडिलांनी टोपण बी नाव ठेवलं होतं माझं.
असं असं ही करू नका.
ही तुमची बहीण करू नका. वा वा, चांगले. नमस्कार बाई.
ओ खाली कुठं नमस्कार घालता?
मला वाटलं हातावर चालत आली काय नू.
इकडं तोंड आहे ना हो, एक बघा.
वा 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 वा, पोरगी एकदम चंद्राची कोरच जशी काय राक्षसासारखी.
हाय का नाही नक्षत्रासारखी? नक्षत्रासारखी म्हणलं का राक्षसासारखी?
हा पोरगी आवडली बा.
आवडली?
याला काय चंद्राची कोरच पोरगी रे, एकदम आवई पोरगी आवडली.
हा आवडली.
आजच्या आज लग्न, 10 वाजता लग्न, 11 वाजता वर्तन, 12 वाजता आम्ही दोघं डायरेक्ट घरात.
आजच्या आज लग्न लगेच? बापरे बापरे बापरे.
आता खाडच पडू देत नाही 3-4 महिने. अय बाई, अरे अशी फापल्लेवानी का बरं करू लागली?
काय करते का फापल्ली?
फापल्ली तर ती स्वतःहून फापल्लेवानी करायला लागली.
नाही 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 नाही, ते काय झालं, तिला एवढ्या दिवस ना पाहुणेच येत नव्हते बघायला, आणि तुम्ही अचानक आले ना म्हणून ती फापल्ल्यासारखं करायला लागली.
हा त्या बाई ते आता करू लागले. ए बाई अरे काय असं कोणचा खानवाटा आहे तुमचा?
अ बाई अय, अगं तुलाच नवरा करायचा, शांत राही नाही मग काय गाव करायचंय?
यायला मी कामावून आल्यावर तिकडून 10-12 जण घेऊन तर बसणार नाही नाही घरात.
नाही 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 नाही, तसं नाही तसं नाही, तुम्ही तिला जास्त आवडले ना म्हणून ती तसं करायला लागली.
का बरं नाही तर घरात 10-12 जण घेऊन बसायची.
नाही नाही, आवडले तुम्ही तिला,
असं लय देखणं दिसतं मी.
लय भारी दिसतात तुम्ही.
अजून थोडस तेल लावायला पाहिजे होतं डोक्याला.
कशाला? हा हा, म्हणजे लय भारी दिसतात.
हा नाही मी काय म्हणतो, आजच्या आज लग्न, 10 वाजता लग्न, 11 वाजता वर्तन, 12 वाजता घरात.
हा हा हा, लगेच घरात.
हा हा, 3 महिने भेटायला सुद्धा येऊ नका तुम्ही तिकडं.
का बरं लगेच?
हा तिसऱ्याच महिन्यात गाभण आपलं, सॉरी गरोदर गरोदर गरोदर.
हा आवडली ना?
पोरगी आवडली, हिला पाठवून द्या, हिला तयारी करायला पाठ. ए बाई हिला सांगा, अरे आता करू लागले, ए अरे हिला पाठव.
ऐ, जाते का ग?
वटी का तिकडं दुसरा घेऊन बसती. अरे बापरे, ए बाई अरे असे ऐन टायमाला माझा मोसम तर तोडणार नाही. नाही
नाही नाही, तसं काय नाही करणार. आवडली ना पोरगी?
पोरगी आवडली पण बरं ती मोसम तोडू नको म्हणा.
तसं काय नाही करणार ते. हा आवडली ना? हा
चालतं, आवडली. चला मग आजच्या आज लग्न.
पाहुणा मी काय म्हणते, आज हे रविवार दिवस
बोला. आज वार रविवार आहे,
आणि रविवारच्या सगळ्या बँकी तर बंद असतात
बँके तर बंदच असतात,
आणि माझे सगळे पैसे तर बँकेत ना हो, आणि एवढे पैसे ठेवायचे होय घरात, दोघीच राहत होतो आम्ही, चोरट्यांचा भेव आहे ना.
काय थोडंफार बी नाही वर. अरे हा घरामध्ये तुम्ही दोघीच. आणि मग मग हे पुणे शहर म्हणजे काय बेकार गाव आहे.
मग आणि रविवारचे बँकेत बंद, माझा सगळा पैसा बँकेत म्हणल्यावर आज लग्न करायला पैसे आणायचे कुठून?
अरे हा हेही बरोबर आहे.
हाय का नाही?
हा नाही जमत, अरे जमत नाही आजच्या आज लग्न.
मग आपण असं करू, उद्या लग्न करू, सोमवारच्या बँके उघडतील ना. कस कस काय
नाही मग तिला जर एखादा दुसऱ्या सोबतच पडून गेली मग आजच्या आज आधीच पापलेलवाणी करू लागली ती.
मग आता पैसे आणायचे कुठून, काय कर? हा ना हाय द्या द्या.
ये माझ्याकडे 25,000 पडेल. अर एवढं तो होऊनच जाईन आपलं. हा मंडप नाही बी टाकल्या चालन, घरच्या गोधड्या आतरून देवर.
हा गोधड्या.
चला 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 आवरान मग लवकर.
मी काय म्हणते ऐका ना, काही लग्नाची रीती रिवाज काय पद्धत बिद्धत असते का नाही?
बोला ना. सर्व जाती धर्मात रीती रिवाज पद्धत असतातच बाई.
तशी आमच्यात पण पद्धत आहे.
कोणती पद्धत आहे?
लग्न करता वेळेस नवरीचे कपडे नवरदेवाने घालायचे, नवरदेवाचे कपडे नवरीनं घालायचे.
हा
आणि जर असं नाही केलं ना, नवरदेव जागेवर मंडपात मरतो.
आलं ध्यानात? नवरीचे कपडे नवरदेवाला, नवरदेवाचे कपडे नवरीला, असं अशी पद्धत आहे.
आणि असं नाही केलं मग
नवरदेव मरतो मग मंडपात.
ते मी आला तर मी आला तिकडं, तू पैसे दे इकडं, पैसे दे, मला नाही करायचंय लग्न.
आ काय झालं?
अरे काय येडीबिडी झाली काय? नवरीचे कपडे नवरदेवाला, नवरदेवाचे कपडे नवरीला. अरे लग्न कोणत्या जातीचे तुम्ही? मेले बरे नाही तिकडे भूकंपात.
असं काय बोलता?
अरे
आमची पद्धत सांगितली ना हो तुम्हाला.
अरे तुम्हाला लय आणि बरं मी, तू पैसे दे माई, पैसे दे.
आ कोणते पैसे? कोणते पैसे? पैसे दिले का यांनी? नाही दिले नाही ना वा?
चांगले धंदे शोधून काढले तू. हा पैसे दे. हा तू एकाच बुक्कीमध्ये 5 लिटर मुतवीन मी तुला इथं.
5 लिटर?
हा पैसे दे, मी लय बेकार पोरगा आहे.
आवो
पैसे दे.
नाही देत, नाही देत.
हा, नाही दे ई मायनी, पैसे दे.
शिव्या देतात का तुम्ही?
शिवाय देतो म्हणजे तू काय
माझ्या भावाला बोले ना पुन्हा शहरातला डॉन आहे.
डॉन आहे तो काय उपडले होय म्हणा.
हा
पैसा दे. काय नाही तू एका बुक्का मात्र डोळा सरळ कर टाकसू मी.
बरं ऐकून घ्या ना, मी काय म्हणते.
नाही ऐकायचं मला काय.
बरं ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना हो, ऐकून घ्या ना हो.
शिरानी का कोई जडान माईक. बापरे जागाच थंडा पाडी देस माणूस. हा पैसा दे तू यार.
फक्त 10 मिनिटं साडी घालायची ना हो.
अरे एडबीड झाले का बाई यार,
आता हे सगळं तुमचं होणार आहे, असं काय करता हो तुम्ही?
लय किडे पडतील तुला, लय पाप लागन तुला, साधं पाप नाही भोगणार तू.
का बरं पाप लागल मला? काय मी पाप भोगणार आहे? एवढी इस्टेट माझी जाईन आणि मीच पाप भोगू का?
मग असं साडी घालून बरंच साडीने घालून असं टोल नाक्यावर उभं नको करू मला तिकडं.
तर नाही नाही नाही, तसं काय नाही करणार.
जाय होय साडी आण.
हा
हा हा काय करू लागले? लग्न तर उद्या पहिली स्वागत त्यावरच करतो मी. उनी का बा बँडवाला कुठे चालणार काय आखो काय माहिती.
झालं बाई, काढले एकाकून 25,000. असाच अजून एखादा बकरा सापडला का त्याला मस्त कापते, त्याच्याकडून पैसे काढते, कुठं जाते कुठं तरी जाते फिरायला.